नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत अगदी चटपटीत आणि कुरकुरीत अशी अळूवडी. अशा थंडीच्या दिवसामध्ये मस्त गरमागरम आणि कुरकुरीत अळूवडी खाण्याची मजाच काही वेगळी असते. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला. पण त्याआधी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. सगळ्यात आधी तर अळूच्या वडीसाठी आपण एक वाटण करून घेऊयात. त्यासाठी पाच ते सहा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तसेच नऊ दहा लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत. आता यामध्येच मी दीड ते दोन इंच आलं घालून याचं पाणी न घालता एकदम बारीक असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. आता इथे एका वाटीमध्ये मी तासभर चिंच भिजत ठेवली होती, त्याचा कोळ काढून घेतलेला आहे आणि त्यामध्येच लिंबा एवढ्या आकाराचा गूळ घालून मी ते तसंच भिजत ठेवणार आहे. एकदा आता हा गूळ आपण चमच्याने चांगला हलवून घेऊयात आणि गूळ विरघळेपर्यंत हे पाणी असंच बाजूला ठेवून घेऊयात. आता आपण याचं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी एक मोठी वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्येच आपण चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि मगाशी जे आपण लसूण, आलं आणि मिरचीची पेस्ट केली होती ती घालून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा इतकी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. यामुळे सुंदर चवही येते आणि हलकासा लाल कलर देखील आपल्या या अळूवडीला येतो. आता यामध्येच मी अर्धा चमचाभर ओवा हाताने चांगला क्रश करून घेणार आहे आणि तो घालणार आहे. आता मगाशी आपण जे चिंच गुळाचं पाणी ठेवलेलं होतं त्याच्यामधला गूळ आता छानपैकी विरघळलेला आहे. आता ते सगळं पाणी यामध्ये आपण घालून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊ. जवळपास अर्धी वाटी इतकं आपल्याला चिंचेचं पाणी यामध्ये लागलेलं आहे. मी आधी तरी फक्त चिंचेच्या पाण्यामध्येच हे पीठ चांगलं भिजवून घेणार आहे आणि नंतर मग लागेल असं थोडं थोडं करून पाणी घालून याचं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल, अगदी पातळही नाही आहे किंवा घट्टही नाही. आता इथे मी नऊ अळूची पानं घेतलेली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून आणि फडक्याने पुसून घ्यायची आहेत.
या अळूच्या पानांना ना अशा ह्या शिरा असतात, त्या आपल्याला वडी करताना व्यवस्थित त्या गुंडाळल्या जात नाहीत, त्यामुळे लाटण्याच्या साहाय्याने आधी या सगळ्या शिरा आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळ्या या पानांवरती उलट्या बाजूने आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे देठ आपले फुगलेले दिसत आहेत ते चपटे होतात आणि आपली वडी एकदम छानपैकी गुंडाळता येते. अशाच प्रकारे आपण ही सगळी पानं लाटण्याच्या साहाय्याने छान प्रेस करून घेऊयात. अळूची वडी खायला तर सगळ्यांनाच आवडते, पण बराच वेळा काय होतं तर अळूच्या वडीमुळे घशामध्ये खवखव होते. तर ती न होण्यासाठी यामध्ये आपण चिंच आणि गूळ घातलेला आहे, त्यामुळे या वडीची अजिबातही खवखव होत नाही. आता याचं एक पान घ्यायचं आहे आणि ते आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची जी थोडी पांढरट बाजू असते ती वर करायची आहे. आणि आता या पानावरती आपल्याला मगाशी जे आपण बॅटर केलेलं होतं बेसन पिठाचं ते लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूंनी एकदम छान आपल्याला हे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. एका पानाला छान असं पीठ लावून झाल्यानंतर दुसरं पान घ्यायचं आणि ते सुद्धा उलटं करून आपण पहिल्या पानावरती ठेवून देऊयात. आता या पानावर सुद्धा आपण सगळ्या बाजूंनी बेसन पीठ लावून घेणार आहोत. बेसन पिठाचा अगदी जाडसर थर यावरती द्यायचा नाहीये, तर अगदी हलक्या हाताने सगळ्या बाजूंना फक्त बेसन पीठ चोळून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने परत तिसरं पान देखील उलटं करून आपण यावरती ठेवून देणार आहोत. सगळी पानं एकसारखी न ठेवता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला तिन्हीसुद्धा पानं उलटी सुलटी करून ठेवून द्यायची आहेत. आता तिसऱ्या पानावर सुद्धा सेम पहिल्यासारखंच आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. सगळ्या पानांना छान असं पीठ लावून झालं की मग याच्या कडा आपण दुमडून घेऊयात. तर आधी याच्या कडा दुमडायच्या आणि मग वरची आणि खालची बाजूसुद्धा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला दुमडून घ्यायची आहे, म्हणजे आपली वडी तेलात अजिबातही सुटत नाही. आणि आता ही वडी रोल करून एकसारखी दाबून घेऊयात आपण. हे पहा काय सुंदर दिसत आहे आपला हा रोल. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे रोलसुद्धा करून घेऊयात. आणि मग आपले सगळे रोल करून झाले की अशा प्रकारची एक चाळण घ्यायची, त्याला खाली तेलाचा हात लावायचा आणि मग आपण जे रोल केलेले आहेत ते यावर ठेवून द्यायचे. आता अशा पद्धतीने आपल्या चाळणीवर हे सगळे रोल ठेवून झालेले आहेत. आता हे आपण रोल वाफवून घेऊयात. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान कडकडीत अशी उकळी आली की मग यावर आपण ही चाळणी ठेवून देऊ. आता चाळणी ठेवून झाल्यानंतर यावर एकदम पॅक बसणार आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपली वाफ बिलकुलही बाहेर जाणार नाही आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपल्या या वड्या छान वाफवल्या जातील.
तर आता हे पहा, साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपली वडी छान अशी वाफवली गेली आहे. आता आपण चाळणीपासून ही बाजूला करून घेऊयात. आता हे जे अळूच्या पानाचे आपण रोल केले आहेत ते आधी आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे, तरच याच्या वड्या व्यवस्थित कापल्या जातात. तुम्ही जर गरम याच्यामध्ये वड्या कापताल तर त्या तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अर्धा ते पाऊण तास ही वडी छान गार झाली की मगच आपण सुरीच्या साहाय्याने ही कापून घेऊयात. वडी कट करण्यासाठी सुरी आपल्याला आत बाहेर आत बाहेर करून ती व्यवस्थित वडी कापून घ्यायची आहे. तर हे पहा, आपल्या वडीला सुंदर आकारही आलेला आहे आणि पदरसुद्धा किती मस्त पडलेले आहेत. आता ही वडी अशीच इतकी छान दिसतीये तर तळल्यावरती किती सुरेख दिसणार आहे. आता आपल्या वड्या सगळ्या या कापून झालेल्या आहेत आणि हे पहा, न तळता सुद्धा काय सुंदर सुरेख अशा या वड्या दिसत आहेत. आता लगेचच या वड्या आपण तळून सुद्धा घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक करून सगळ्या वड्या मी घालून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या वड्या शॅलो फ्राय केल्या तरी देखील चालतील, पण जेव्हा अशा डीप फ्राय करतो आपण या वड्या तेव्हा त्या खूपच कुरकुरीत अशा होतात. आता एक बाजू दीड ते दोन मिनिटं छान गोल्डन ब्राऊन रंगावरती तळली गेली की मग झाऱ्याच्या साहाय्याने आपण या वड्या पलटी करून घेऊयात आणि दुसरी बाजूसुद्धा परत दीड ते दोन मिनिटं छान आपण तळून घेऊयात. या वड्या तळताना आपल्याला गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. अगदी जर लो तुम्ही गॅस ठेवाल तर वड्या तळायला खूप वेळ लागतो. आपण वड्या आधी छान वाफवून घेतल्यामुळे त्या व्यवस्थित आता शिजलेल्या आहेत. त्यामुळे आता मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला तीन ते चार मिनटं या वड्या छान कुरकुरीत आणि खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर आता हे पहा, तीन ते चार मिनिटांनंतर आपल्या या वड्या एकदम खरपूस गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून झालेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊयात आणि दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. चला तर मग आता वाट कसली बघताय, लगेचच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रोज व्हिडिओंचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तसेच आपल्या या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत देखील शेअर करा. आता पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये अशा छान मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.